Safar Marathi या आपल्या मराठमोळ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकनवर क्लिक करा.
सावन बरसे तरसे दिल, क्यों ना निकले घर से दिल. मला माहिती आहे मी खूप वाईट गातो. या गाण्याच्या ज्या पंक्ती आहेत त्या पंक्तीनुसारच पाऊस जेव्हा एवढा बाहेर पडतोय तेव्हा माणूस घरामध्ये कसा बसेल हो. तर आज टीम safar marathi एक तुम्हाला घेऊन जाणार आहे एका छोट्याशा पावसाळी ट्रिपवर, एक छोटीशी पावसाळी सफर म्हणूयात. तर आज टीम safar marathi पोहोचणार आहे baneshwar या मंदिराकडे. baneshwar हे मंदिर पुण्यापासून अंदाजे चाळीस किलोमीटर दक्षिणेकडे आहे. pune सातारा रोडवर nasrapur नावाचं एक गाव लागतं, त्यापासून जवळच baneshwar नावाचं एक छानसं मंदिर आहे. तर चला आजची ही सफर सुरू करूयात. तर मंडळी, मंदिराच्या इथं आपण पोहोचलेलो आहोत आणि हो, आज खास म्हणजे टीम safar मराठीचा आणखी एक सदस्य आज आपल्याला आपल्या सोबत आहे. ती दुसरी तिसरी कोणी नसून माझी लाईफ पार्टनर आहे गौरी.
हाय.
baneshwar हे pune जिल्ह्यातील nasrapur गावाजवळ अतिशय निसर्गरम्य परिसरामध्ये वसले आहे. स्वतःचे वाहन नसेल तर इथे पोहोचण्यासाठी राज्य परिवहन गाड्यांच्या मदतीने nasrapur ला यावे. तिथून स्थानिक वाहनाने बनेश्वरला पोहोचता येते. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करताच इथली नितांत शांतता मन प्रसन्न करते. मंदिराच्या आजूबाजूला असलेल्या घनदाट जंगलामुळेच मंदिराचे baneshwar हे नाव अगदी शोभून दिसते. मंदिर आणि मंदिराचा परिसर छान आणि स्वच्छ ठेवलेला दिसून येतो. श्रीमंत थोरले bajirao peshve यांचे पुत्र nanasaheb peshve यांनी सतराशे एकोणपन्नासमध्ये या मंदिराची स्थापना केली व या उभारणीसाठी एकूण अकरा हजार चारशे सव्वीस रुपये इतका खर्च आला. या मंदिराची रचना काहीशी मध्यकालीन वास्तुशिल्पाप्रमाणेच आहे.
या ठिकाणी पाण्याचे दोन कुंड आहेत, ज्यामध्ये बरीचशी कासवे मुक्तपणे संचार करताना दिसतात. लहान मुलांना इथल्या या कासवांचे फार आकर्षण असल्यामुळे इथे बऱ्याचशा शालेय सहली आयोजित केल्या जातात.
दहा रुपयाच्या तिकिटामध्ये मोफत सर्पदर्शन. <laughs> कुठं सापडला तुम्हाला?
हे कोण?
अच्छा, मग आता याचं काय करणार तुम्ही?
सोडून दे.
सोडून देणार? बापरे, कसला आहे तो यार, जबरदस्त.
मोठ्या लय मोठा घेऊ होणार.
तर फ्रेंड्स, मंदिराचं दर्शन आपलं झालेलं आहे आणि आता आपण चाललेलो आहोत एका वेगळ्या स्पॉटकडे.
हे वन पूर्णपणे संरक्षित असून अनेक प्रकारची झाडे तुम्हाला बघायला मिळतात. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आणि प्राणीसुद्धा बघायला मिळू शकतात.
आणि मंडळी, जर तुम्ही फॅमिलीसोबत येत असाल तर बच्चे कंपनी सपोज तुमच्याबरोबर जर असेल तर बच्चे मंडळी पण इथं खूप धमाल करतील. कारण हे बघा, एक छोटासा पिकनिक स्पॉटच आहे हा बघायला गेलं तर. इथे निवांत गप्पा मारायला बसायला सुद्धा मस्त बाकडे वगैरे ठेवलेले आहेत.
या ठिकाणी असलेला धबधबा म्हणजे पावसाळ्यामध्ये इथे येणाऱ्या पर्यटकांचे मुख्य आकर्षण होय.
सही, ओ हो हो, सही.
तर मंडळी, आजची ही छोटीशी पावसाळी सफर सॅडली इथे संपली आहे. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल आणि
safar Marathi या आपल्या मराठमोळ्या चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा.
जरूर जरूर सबस्क्राईब करा. बाय.
बाय.